तर नक्कीच या सामन्याचा man of the match award देण्यासाठी आम्ही प्रवीण वाघ यांना विनंती करतो की आपण मॅन ऑफ the मॅचचा अवॉर्ड द्यायचा आहे.
तर thank you so much. पुन्हा एकदा सर्व क्रीडा रसिकांचे या स्पर्धेमध्ये हार्दिक स्वागत. पहिलाच बॉल अगदी चढमध्ये फेकला, लाऊड अपील. तेवढ्या तीक्ष्ण नजरेने सध्या पंचाची भूमिका पाहायला मिळतं. पहिला बॉल डॉट फेकला. द्वितीय फेऱ्यानं हा दुसरी लढत पाहायला मिळतं. एका साईडला संघ पाहिलं तर कलोत्यानं त्याला फाईट कांड्रोले या दोन संघादरम्यान आपण लढत पाहतोय. टॉस जिंकला कांड्रोले टीमनं, प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. सलामीची जोडी खेळपट्टीवरती फलंदाज अनंता पवार आणि शंकर. फुलटॉस बॉल व्यवस्थित पाठच्या रडारमध्ये आलं नाही, मात्र पावर सर्कलचा षटक या सर्कलच्या बाहेर चेंडू जाईल. अंतिम क्षणाला चेंडूची केली अडवणी आणि तोपर्यंत संधी साधली. या बॉलवरती धावा कंप्लीट केल्या तीन. तीन धावेला प्राधान्य देत असताना वैयक्तिक संघाचं हे अकाउंट ओपन केलंय. तर पहिला बॉल डॉट, सेकंड बॉलवरती धावा तीन. समोर स्ट्राईक रोटेट झाली. स्ट्राईक वरती फलंदाज शंकर हा फलंदाज तुम्हाला ऑन स्ट्राईक पाहायला मिळेल. तीन षटकांची मॅच मागील आपण सामन्यामध्ये पाहिलं बत्तीस धावा बनल्या. पुन्हा लाऊड अपील, पुन्हा लाऊड अपील. जर या मॅच मध्ये तेहतीस धावा बनल्या तर खरं तर लकी ड्रॉ मध्ये बाय देखील याच्याकडे लक्ष द्यावं लागेल दोन्ही टीमला. सध्या फलंदाजी कंट्रोल टीम करताना तीन चेंडूंचा खेळ समाप्त झाला. फलकावरती धावा पाहिला तर तीन. समोर फलंदाज पाहिलं तर ऑन स्ट्राईक फलंदाज शंकरा फलंदाज सध्या स्ट्राईक एंडवरती. चांगला फटका, क्षेत्ररक्षक आहेत बॅकवर्ड कव्हर लेगला पकडला झेल, संपला शंकरचा खेळ. पहिला धक्का कांड्रोले टीमला. फलंदाज Shankar back to the pavilion. पहिला फलंदाज मैदानातून बाहेर झाला तो मात्र शंकरची विकेट आता मैदानातून बाहेर गेली. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. फलंदाज रवी हा फलंदाज तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. पहिला षटक अगदी चांगली गोलंदाजी. सध्या गोलंदाज सुदाम करत असताना या मॅचमध्ये पहिला बॉल डॉट, दुसऱ्या बॉलवरती तीन आल्या, त्याच्यानंतर मागे दोन बॉल सलग डॉट फेकला, ज्याच्यामध्ये एक विकेट शंकरची विकेट मैदानातून बाहेर गेली. समोर रवी तिसऱ्या क्रमांकाचा फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. पुढचा बॉल गोलंदाज या पुन्हा एकदा सुदाम अलाउंड the carpet केलेला मिड ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक रनआउटची संधी, डेंजर झोन, फलंदाज बाद, रवीचा शिकार झालाय. रनआउटच्या खरं तर रनआउटच्या स्वरूपामध्ये फलंदाज बाद झाला रवी. हा दुसरा धक्का बॅटिंग करत असताना KANDROLI टीमला. चुका करतोय पहिल्या सत्रामध्ये बॅटिंग करत असताना सध्या KANDROLI टीम विकेट गमावला दोन, धावाला तीन आणि पहिल्या षटकामध्ये भरपूर चांगली गोलंदाजी सध्या सुदाम करत असताना पहिल्या षटक कसं फेकावं याचं प्रात्यक्षिक सध्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं सुदामच्या माध्यमातून. चेंडू फेकले पाच, याच्यामध्ये तीन धावा आणि एक स्वतःच्या अकाउंटमध्ये ऍड झाली विकेट आणि एक सांघिक अकाउंटमध्ये टोटल दोन फलंदाज या ओव्हरमध्ये बाहेर गेल्यात. शेवटचा अंतिम बॉल समोर फलंदाज पाहिलं तर अनंता पवार ज्यांना मागील मॅच मध्ये भरपूर चांगले केली साकारली होती. एक षटकार देखील आपण अनंत पवारच्या बॅटमधून पाहिलं होतं. तो अनंत पवार सध्या ऑन स्ट्राईक वरती आहे. शेवटचा अंतिम बॉल गोलंदाज तयार सुदाम, समोर अनंता प्रहार करण्याचा प्रयत्न, जडमध्ये बॉल फेकला, बॅटची इनरेज घेत असताना शॉर्ट थर्ड मॅन मध्ये क्षेत्ररक्षक आहेत, उचलती फेकती तोपर्यंत सिंगलला प्राधान्य दिला. पहिल्या षटकाचा केस समाप्त झाला आणि एक षटकाच्या अखेरीस बॅटिंग करत असताना KANDROLI दोन बाद चार या आकड्यावरती समाप्त झाला ना. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या अवघ्या चार, जिथे दोन धक्के KANDROLI टीमला. तीन षटकांची मॅच आहे, त्याच्यामुळे मी म्हणेन इथे थोडासा वेग द्यावा लागेल धावेला. एक चांगलं टार्गेट सेट करायचं तर अनंता पवार ज्याच्यावरती विश्वास ठेवला सध्या KANDROLI टीमनं आणि त्या फलंदाजाला विस्फोटक केली या मॅचमध्ये साकारावे लागेल. दोन विकेट गमावल्यात, आता पूर्णपणे जबाबदारी KANDROLI टीमची ती उचलावी लागेल फलंदाज अनंता पवारला. अनंता टू अनंता ही जोडी सध्या खेळपट्टीवरती. गोलंदाज या सेकंड षटक गोलंदाज नामदेव. हा प्रकारचा बॉल पाचची एज क्षेत्ररक्षक होते शॉर्ट थर्ड शॉर्ट फाईन रिझर्व मध्ये सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळाला, तोपर्यंत संधी साधली आणि या बॉलवरती सिंगलला प्राधान्य दिला. पहा गोलंदाजी अगदीच चांगली होती, अचूक टप्पाना नियंत्रित अशी गोलंदाजी सध्या आपल्याला नक्कीच KALOTHE टीमची पाहायला मिळतं.
पहिल्या बॉलवरती सिंगल आली, स्ट्राईक रोटेट झाली. स्ट्राईक वरती फलंदाज अनंता वाघे हा फलंदाज तुम्ही ऑन स्ट्राईक पाहता. हा प्रकार बॉल सरप्राईज केला, अगदी चांगली लेंथ लाईन अशी गोलंदाजी आपल्याला गोलंदाज नामदेवच्या माध्यमातून पाहायला मिळताना हा डॉट चेंडू धावसंख्येवरती सध्या डिस्ब्रेक लावला. कलोते टीमनं भरपूर चांगलं क्रिकेट, भरपूर चांगली गोलंदाजी सध्या मॅच मध्ये पाहायला मिळतात. पहिल्या षटकामध्ये अवघ्या चार आल्या आणि सेकंड ओव्हर मध्ये देखील चांगली गोलंदाजी. हा प्रकार इनसाइड आउट केला, क्षेत्ररक्षक आहेत. नो मास लँड चेंडू डिलेवर झाला. अंतिम क्षणाला चेंडूचे केले अडवणी आणि तोपर्यंत संधी साधली या बॉलवरती. धावा कंप्लीट केल्या दोन दोन धावेनं संघ देखील पुढे सरकला. धावाची इन्व्हेस्टमेंट पाहिली ना संघ जाऊन पोहोचला सात या आकड्यावरती आणि सध्या सत्ता गाजवते या मॅच मध्ये कलोते टीम. गोलंदाजी अगदी चांगली पाहायला मिळतं. समोर फलंदाज अनंता वाघे हा फलंदाज तुम्ही इन ऍक्शन मध्ये पाहता. लाईन पाहावी लागेल या संपाचा इशारा की हा बॉल नो लाईन कदाचित क्रॉस केली, त्याच्यामुळे लगेच अंपायरने दंडित बॉल घोषित केला. पुढचा बॉल फ्रीट असेल, अतिरिक्त धाव मिळेल. अतिरिक्त धाव ऍड झाली बॅटिंग करत असताना KANDROLI टीमच्या अकाउंटमध्ये आणि संघ आठ या आकड्यावरती जाऊन पोहोचला. पण मागील तीन बॉल चांगली लेंथ लाईन वरती गोलंदाजी केली, थोडासा लाईन भटकला आणि लगेच त्याच्यावरती अंपायरने दंडित घोषित केला. फ्रीटचा बॉल समोर फलंदाज अनंता वाघे ऑन स्ट्राईक. प्रहार करण्याचा प्रयत्न जरूर झाला, क्षेत्ररक्षक आहेत, बॅलन्स जजमेंट आलं नाही आणि त्याच्या कारणास्तव जीवनदान कॅच ड्रॉप झाली. जीवनदान मिळाला अनंता वाघेला, धावाल्या दोन आणि दोन धावेनं संघ जाऊन पोहोचला टोटल दहा या आकड्यावरती. सेकंड षटक मार्गस्थ, मोठ्या फटक्यांची गरज आहे मॅच मध्ये KANDROLI टीमला. मोठे फटके येत नाही हे डोकेदुखी राहिली आहे सध्या KANDROLI टीमसाठी. प्रहार करण्याचा प्रयत्न सातत्यानं, मात्र गोलंदाजी अगदी ताकदवर सध्या करत असताना कलोते टीम या मॅच मध्ये. ही देखील सिंगल पाहायला मिळेल. एका धावेनं अलवापणे प्रवास करत असताना KANDROLI हा संघ जाऊन पोहोचला अकरा या आकड्यावरती. शेवटचा अंतिम बॉल असेल, गोलंदाज नामदेव ज्या रीतीने गोलंदाजी केली खरं तर सुदामनं तशाच रीतीने गोलंदाजी सध्या नामदेव देखील या मॅच मध्ये करतोय. शेवटचा अंतिम बॉल, समोर अनंत पवार हा फलंदाज. प्रहार करण्याचा प्रयत्न जरूर झाला. पुन्हा एकदा अल्लाउन the carpet, क्षेत्ररक्षक येतील. पुन्हा एकदा सिंगल पाहायला मिळेल. एका धावेला प्राधान्य दिला. षटक क्रमांक दुसरं समाप्त झालं. दोन षटकांच्या अखेरीस बॅटिंग करत असताना KANDROLI बारा चेंडूच्या अखेरीस बारा धावा बनल्यात. आता येणारे सहा बॉल किमान मी म्हणेन पंधरा प्लस धावा तुम्हाला बनवाव्या लागतील, तेव्हाच एक चांगलं टार्गेट या मॅच मध्ये सेट केलं जाईल. डीजे.
अगदी चांगलं संगीत प्रेक्षकांना मनमुक्त करणारं संगीत डीजे जयेशच्या माध्यमातून आपण पाहतोय आणि सातत्यानं पाचव्या रात्रीमध्ये अगदी चांगले ऑपरेटिंग त्यांचं देखील आपण हार्दिक स्वागत करूया. शेवटचा अंतिम षटक, गोलंदाज तयार. पहिलाच बॉल प्रहार करण्याचा प्रयत्न ऑफसेटला केला, डाऊन the ground of फटका, सिंगल कंप्लीट झाली. थोडंसं पमलिंग लेझी क्रिकेट पाहायला मिळालं आणि त्याचा फायदा सध्या KANDROLI टीमला मिळतो. जिथे धावाल्या दोन दोन धावेनं संघ देखील पुढे सरकला. सांघिक धावसंख्येचा विचार केला, संघ जाऊन पोहोचला चौथा या आकड्यावरती. शेवटचे पाच बॉल आहेत, किमान दोन तरी मोठे फटके आत्मविश्वासानं फलंदाजी करावे लागेल. ज्याच्यावरती अपेक्षा धरून बसता सध्या KANDROLI टीम, तो फलंदाज सध्या अनंत पवार ऑन स्ट्राईक. क्षमता प्रोटेक्शन आता स्वतःला सिद्ध करावं लागेल मॅच मध्ये. वेगानं पाठ फिरवली होती, लेंथ लाईन भरपूर चांगली होती, अपील देखील झाली. तेवढ्या तीक्ष्ण नजरेनं पंचाची भूमिका सातत्यानं पाचव्या रात्रीमध्ये आपण पाहतोय ते आमचे नक्की सुधीर पाटील सर कानपोली यांना त्यांच्या समेत स्कवरले अंपायर्स अनिल टेंबे सर वल्लभपणा आमचे तिसरे ऑफिशियल अंपायर्स अभिलाष पाटील सर नक्कीच कानपोली ज्यांच्या माध्यमातून अगदी चांगला निर्णय सातत्यानं पाचव्या रात्रीमध्ये आपण स्पर्धा पाहतोय. गोलंदाज तयार, चांगला फटका बॅकवर्ड कव्हर लेगला केला, क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये, उचलते फेकते तोपर्यंत सिंगलला प्राधान्य, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, थ्रो कलेक्टिंग करता आली नाही, त्याच्या कारणास्तव धाबामध्ये दोन KANDROLI टीमला आणि या दोन धाबांना संघ देखील पुढे सरकला. फलकावरती धाबा पाहिल्या तर संघ जाऊन पोहोचला सोळा या आकड्यावरती. अजूनही तीन बॉल आहेत, किमान दोन तरी मोठे फटके हा अपेक्षा धरून बसला KANDROLI टीम सध्या केव्हा शांत आहे. आणि जर तुम्हाला एक चांगला टार्गेट सेट करायचा तर प्रहार मॅच मध्ये करावा लागेल. Ananta Pawar on strike on fire match मध्ये करावा लागेल. तो प्रयत्न करत असताना पाचची एज शॉर्ट थर्ड मॅन मध्ये क्षेत्ररक्षक पकडला जाईल, संपला खेळ अनंत पवारचा हा धक्का लागला. तिसरा बॅटिंग करत असताना KANDROLI टीमला. फलंदाज बाद झाला. अनंत पवार हा फलंदाज मैदानातून बाहेर झाला. आता मैदानाच्या आतमध्ये नवीन फलंदाज विजय हा दाखल झाला. फलकावरती धाबा पहिला संघ सोळा या आकड्यावरती सध्या अटकलाय. याचं कारण असं गोलंदाजी अगदी चांगली तुम्हाला या मॅच मध्ये KALOTHE टीमची पाहायला मिळाली. प्रत्येक गोलंदाजांना अगदी शंभर टक्के कमिटमेंट मॅच मध्ये दिली.
प्रहार करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा बॉल होता, अगदी जडमध्ये फेकला. फलंदाजाला शांत ठेवण्याचा प्रयत्न, लेग बायस मध्ये सिंगल. एका धावेनं संघ पुढे सरकला. फलकावरती धावा पाहिल्या तर संघ सतरा या आकड्यावरती जाऊन पोहोचला. शेवटचा अंतिम बॉल, समोर फलंदाज पाहिला अनंता वाघे. हा फलंदाज सध्या ऑन स्ट्राईक. अंतिम बॉलवरती कोणत्या किती धावा जमा करेल हे पाहणं देखील तेवढंच गरजेचं आहे. गोलंदाज तयार. अंतिम बॉल फर्निचर डिस्ट्रॉय, त्रिफला चित. अंतिम बॉलवरती विकेट. सत्र पूर्वार्ध समाप्त झाला आणि पहिल्या पूर्वार्धामध्ये बॅटिंग करत तर पहिल्या सत्रामध्ये बॅटिंग करत असताना KANDROLI टीमने धावा जमा केला सतरा आणि अठरा धावांचा लक्ष आता सेकंड सत्रामध्ये KALOTHE team समोर असेल. याचा अर्थ जो मागील सामना झाला तो सामना जिंकला खरं तर
बत्तीस आपला रा रानसई आणि
तर करोलवाडी हा सामना जिंकला होता मागील बत्तीस धावा बनल्या, त्याच्या त्याच्यामुळे त्या संघाला लकी ड्रॉ मध्ये बाय दिली जाईल आणि तो संघ थेट शेवटच्या मॅच खेळण्यासाठी सज्ज होईल. अठरा बॉल अठरा धावांचं लक्ष. चला लगेच क्षेत्ररक्षण सजून घ्या. अंपायर्स देखील वारंवार ऑन करतात. अगदी लवकर घरी जायचं मला वाटतं असं वाटतं, कारण की अनिल टेंबे सरना चार रात्री आपण पाहिलं त्यांना भरपूर उशीर झाला. आज त्यांची इच्छा आहे की सर्व सामने वेळेवरती कव्हर होतील, त्याच्यामुळे जसा सामना संपला, इनिंग समाप्त नव्हती झाली तर लगेच चेंडूची पूर्तता. आम्हाला देखील बोलण्याची संधी द्या जरा. सलामीची जोडी खेळपट्टीवरती कॉमबॉक्स मधून दोन्ही टीमना पुन्हा एकदा शुभेच्छा. अठरा बॉल अठरा प्रवास मॅच मध्ये KALOTHE टीमला करायचा प्रवास सुखरूप राहील का, या प्रवासामध्ये अडचणी निर्माण करेल सेकंड सत्रामध्ये KANDROLI team हे पाहणं देखील गरजेचं.
KANDROLI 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 अरे लक्ष KANDROLI येते म्हणजे.
चापेवाडी टीमचा संघनायक आपल्याला विनंती करेन की आपण व्यासपीठावरती येऊन राहा. मॅच संपल्यानंतर लगेच आपण टॉस करणार, त्याच्यामुळे चापेवाडी टीमच्या संघनायकाला विनंती करेन की आपण व्यासपीठावरती येऊन राहा. पहिलाच बॉल पहिलाच बॉल चांगला फटका, स्ट्रेट डाईव्ह केला, ऑफसाईडला क्षेत्ररक्षक आहेत आणि पहिल्या बॉलवरती सिंगल पाहायला मिळाली. पण सिंगल डबलला जरी प्राधान्य दिलं तरी हा सामना जिंकू शकते. अठरा बॉल अठरा धावा हा लक्ष खरं तर पार करायचा मॅच मध्ये कलोते टीमला. सलामीची जोडी खेळपट्टीवरती फलंदाज सुदामान नामदेव ही जोडी तुम्ही खेळपट्टीवरती पाहता. सेकंड बॉल सेकंड बॉल हा प्रॅकर चेंडू हवेमध्ये विकेटची संधी, डाऊन the fielder. पहिला धक्का बॅटिंग करत असताना कलोते टीमला फलंदाज बाद झाला. Sudam back to the pavilion. Thank you D J. पा कालच्या दिवसामध्ये देखील आपण एक कारनामा पाहिला, चोवीस बॉलमध्ये अठरा धावा डिफेन्स केला. प्रवीण, तो संघ कोणता होता? सीबीडी बेलापूर टीमनं तो कारनामा केला होता कालच्या रात्रीमध्ये. चोवीस बॉलमध्ये अठरा धावा डिफेन्स केला होता. आज आजच्या रात्रीमध्ये खरं तर कांड्रोली टीमला अठरा मध्ये अठरा धावा डिफेन्स करायचा. पहिला बॉल सिंगल आला, सेकंड बॉलवरती विकेट. पहिला धक्का बॅटिंग करत असताना कलोते टीमला तो कारनामा या स्पर्धेमध्ये केला जाईल का? हा मोठा प्रश्न मैदानाच्या आतमध्ये. जर कारनामा करायचा आहे तर प्रत्येक गोलंदाजाला अगदी चांगली गोलंदाजी करावी लागेल. पुढचा बॉल खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहेत, थोडंसं चाचपरल्या, सिंगल कंप्लीट झाली, एका धावेला प्राधान्य दिलं. पण अशा रीतीने जर तुम्ही क्षेत्ररक्षण कराल तर मॅचपासून भरपूर दूर जाल, कारण की तुम्हाला धावा अठरामध्ये अठरा डिफेन्स करायचा, त्याच्यामुळे तुमची फिल्डिंग डिपार्टमेंट अगदी चांगलं शंभर टक्के योगदान द्यावं लागेल. कोणती न चूक करता या स्पर्धेमध्ये तुम्हाला लढावं लागेल, तेव्हाच हा सामना खरं तर जिंकू शकतोय सध्या कांड्रोली टीम. पुढचा बॉल गोलंदाज या पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅकवरती रवी, वेट अँड वॉच, लेट कट नसाकत खेळला, अगदी चांगला फटका, चेंडू जाईल बाउंड्रीलाईनच्या बाहेर, हा चौकार.
आज नाव नामदेव ॲज the opener आणि खरं तर त्याच्या बॅटमध्ये आपण चौकार पाहिला. चार धावांना संघ पुढे सरकला. फलकावरती धावा पाहिला तर सहा या आकड्यावरती सध्या बॅटिंग करत असताना कलोते पहिला विकेट गमावला. त्याच्यानंतर जबाबदारी जी होती ना ती जबाबदारी घेतली फलंदाज नामदेवनं आपल्या आपल्या खांद्यावरती. पुन्हा प्रहार करण्याचा प्रयत्न झाला. बाट आणि चेंडूचा संपर्क नाही आहे. धाव घेण्याचे प्रयत्न, डायरेक्ट हिटचा प्रयत्न करावा लागेल, कारण की अशा तुम्हाला हाफ चान्स आहे त्या फुलमध्ये कन्व्हर्ट करावं लागते, तेव्हाच सामना जिंकू शकता सध्या कंट्रोल कांड्रोली टीम या मॅचमध्ये. इथे सिंगल एका धावेला प्राधान्य, संघ जाऊन पोहोचला सात या आकड्यावरती. तेरा बॉल आणि अकरा धावांची गरज. तेरा बॉल अकराचं समीकरण, गोलंदाज तयार. पुन्हा त्या दिशेनं रिफ्लेक्शन, फटका चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक एका हातानं कॅच कॅरी, फलंदाज बाद. दुसरा धक्का बॅटिंग करत असताना कलोते टीमला फलंदाज बाद झाला. आता येणारे बारा बॉल आणि अकरा धावांची गरज मॅच मध्ये. संघर्ष करू हे दाखवतोय, कारण की तुमचा आजचा संघर्ष उद्याचं सामर्थ्य निर्माण करत असतं. त्याच्यामुळे संघर्ष मॅच मध्ये भरपूर चांगला. ज्या रीतीने गोलंदाजी केली कलोते टीमला पहिल्या सत्रामध्ये तशाच रीतीनं परत देत असतात सेकंड सत्रामध्ये आपण कांड्रोली टीमला पाहतो. पहिल्या ओव्हरमध्ये सात आला, दोन धक्के कलोते टीमला, बारामध्ये अकराची गरज या मॅचमध्ये सध्या कलोते टीमला. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. फलंदाज दीपक आणि नामदेवची जोडी खेळपट्टीवरती. नामदेव ॲज the opener या दोन विकेट गमला, आता जबाबदारी भरपूर चांगली फलंदाजी सध्या तरी आपल्याला नामदेवची पाहायला मिळेल. मात्र बारामध्ये अकराचा प्रवास कलोते टीम कशा रीतीने केला जाईल. टॅपिंग क्रिकेट करण्याचा प्रयत्न, लेंथ लाईन भरपूर चांगली होती. सेकंड षटक बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज पाहिलं तर सुभाष याच्यावरती आता विश्वास दाखवला. पहिला बॉल डॉट फेकला, समीकरण बदलला. जिथे बारामध्ये अकराची गरज होती आता अकरामध्ये अकरा करायच्या सध्या कलोते टीमला. येणारे डॉट चेंडू प्रेशर क्रिएट करण्याचं काम करेल कलोते टीमवरती, कारण की डॉट चेंडू नाही तर तुम्हाला प्रत्येक बॉल बॉलवरती धाव हवी. सिंगल डबलला जरी प्राधान्य दिलं तरी आज सामना जिंकू शकता, मात्र तुमची स्ट्रॅटजी रणनीती महत्वाची असते मॅचमध्ये. कोणती रणनीतीनुसार सध्या फलंदाजी केली जाईल कलोते टीमच्या माध्यमातून हे पाहणं देखील तेवढंच गरजेचं. गोलंदाज या पुढचा बॉल, फुटवाचा वापर, पदतालिकेचा वापर, चांगला फटका, क्षेत्ररक्षक नाही आहेत, गॅप सिलेक्शन, चेंडू फरार, चार धावा चौकार.
चौकार आला जिथे बारा मध्ये अकरा, त्याच्यानंतर डॉट आला अकरा मध्ये अकरा. आता या बॉलवरती चौका दहा मध्ये करायच्या सात धावा कलोते टीमला. फलंदाजी अगदी चांगली, दोन चौकाराच्या मदतीनं वैयक्तिक चांगलं खेळ साकारतो मैदानाच्या आतमध्ये फलंदाज नामदेव, जिथे दोन विकेट गमावले, थोडासा प्रेशर निर्माण केलं होतं गोलंदाजी करत असताना KANDROLI टीमनं त्या प्रेशर रिलीज करण्याचा प्रयत्न, एक चांगला फटका एक्झिक्यूट केला आणि प्रेशरला पूर्णपणे रिलीज केला. आता दहा बॉल आणि सात धावा. वेट आणि ऑच लेट कट केला, नजाकत होती या बॉलवरती फटक्यामध्ये आणि शेवटच्या मुमेंटला अडवण्याचा प्रयत्न, चेंडू जाईल बाउंड्रीच्या बाहेर, सलग बॅक टू बॅक दुसरा चौकार. डीजे अगदी चांगलं संगीत. चला चापेवाडी टीमच्या संघनायकाला विनंती करेन की आपण टॉससाठी व्यासपीठावरती येऊन राहा. यातून जो संघ जिंकेल, यस आलाय, आपलं हार्दिक स्वागत आहे. यातून जो संघ जिंकेल तो लगेच चापेवाडी टीम समोर फाईट करेल, याच्याकडे देखील लक्ष द्या. येणारे बॉल शिल्लक असे आता टोटल नऊ आणि अकराच्या तीन. इथे लेंथ लाईन भरपूर चांगली होती. आता समीकरण आठ बॉल आणि तीन धावांची गरज. आठ बॉल तीनचं समीकरण तुम्हाला पाहायला मिळतं.
डॉट दोन.
येणारे आठ बॉल तीन धावांची गरज. समोर फलंदाज पुन्हा एकदा in action as the opener फलंदाज नामदेव तीन चौकाराच्या मदतीने वैयक्तिक खेळ साकारतोय चांगला. पदतालिकेचा वापर, चाणक्यरित्या गोलंदाजी, डॉट चेंडू फेकतोय गोलंदाज सुभाष. या मॅच मध्ये बॅक टू बॅक हा दुसरा बॉल निर्धाव फेकला. थोडंसं आशेचे किरण दाखवतोय, कारण की दोन चौकार आल्यानंतर थोडासा मॅच पासून दूर गेला होता. त्याच्यानंतर मॅच मध्ये पकड निर्माण करण्यासाठी मेहनतीची पराकाष्ठा, अगदी चांगली गोलंदाजी सध्या सुभाष सा-, साकारतो या मॅच मध्ये. सलग दोन बॉल निर्धाव होता, समीकरण सात बॉल तीनची गरज. पदतालिकेचा वापर, अगदी चांगली लेंथ लाईन पाहायला मिळाली. सलग तिसरा बॉल निर्धाव फेकला. आता समीकरण पाहिलं तर अंतिम सहा बॉल आणि तीन धावांची गरज आहे. मॅच अजूनही बॅलन्स आहे. मॅच मध्ये चांगली फाईट देऊ हे दाखवते. जरी अठरा मध्ये अठरा धावा डिफेन्स करायचे असले ना तरी शेवटपर्यंत मॅच घेऊन जाऊ हे दाखवत असताना सध्या KANDROLI टीम या मॅच मध्ये.
आणि अगदी चांगली स्पर्धा आपल्याला पाहायला मिळतं. सातत्यानं आपण पाहिली तर पाचवी रात्र या स्पर्धेची एन्जॉय करतो. प्रति दिवसामध्ये आपण विचार केला दहा संघांना प्राधान्य दिलं आणि एक चांगली संकल्पना करत अक्षयदादा पाटील यांची की आदिवासी संघांना खेळण्याची संधी आणि इतकी मोठी स्पर्धा प्रथमच रायगडमध्ये आपल्याला खरं तर पाहायला मिळाली. त्यांचं देखील आपण आभार व्यक्त करूया. त्यांच्या माध्यमातून ज्यांच्या स्वप्नातून साकार झालेला सरपंच उपसरपंच चषकाचं क्रीडांगण तुम्ही पाहता. सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. येणारे सहा बॉल तीन धावांची गरज. आता कोणत्या गोलंदाजावरती विश्वास दाखवला सध्या KANDROLI टीमनं, जो सहा बॉलमध्ये तीन धावा डिफेन्स करून द्या वापर केला. गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती विजयाच्या वरती विश्वास दाखवला. सहा बॉल तीन धावा. समोर फलंदाज पहिला स्ट्राईक एंडवरती दीपक हा फलंदाज. पहिलाच बॉल फुल टॉस, एक चकवा दिला, चेंडू जाईल लॉंग स्टॉपला. मॅच फिनिश, सामना जिंकलाय KALOTHE team. अभिनंदन. हार्ड लक KANDROLI team, आपण या प्रतिस्पर्धेमध्ये सहभाग घेतला, चांगला खेळ दाखवला, तुमचा आम्ही मनापासून लाख लाख आभार व्यक्त करतो. चला टॉससाठी या KALOTHE टीमच्या संघनायकाला विनंती करेन की आपण आता लगेच सर्वप्रथम.